पालिकेची सार्वत्रिक नांदेड वाघाळा शहर महापालिकेची सार्वत्रिक निवडणुकीची पूर्वतयारी चालू आहे.
सर एक
त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आज सकाळी अकरा वाजता आपण आरक्षणाची सोडत काढलेली आहे. त्यामध्ये महापालिकेच्या एक्क्याऐंशी सदस्यांपैकी एक्केचाळीस सदस्य जे आहेत ते महिलांसाठी आरक्षित होते. त्यासोबतच सामाजिक आरक्षणामध्ये एस सी अनुसूचित जातीसाठी पंधरा जागा आरक्षित आहेत, त्यापैकी आठ जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आरक्षित आहेत, त्यापैकी एक जागा महिलांसाठी आरक्षित आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी एकवीस जागा आरक्षित आहेत, त्यामधून अकरा जागा ह्या महिलांसाठी आरक्षित ठेवल्या जाणार आहेत. सर्वसाधारणमध्ये त्रेचाळीस जागा आहेत, त्यापैकी एकवीस जागा ह्या महिलांसाठी आरक्षित आहेत. अशा एक्क्याऐंशी जागापैकी एक्केचाळीस जागा ज्या आहेत त्या आपण महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. त्याची मान्यता राज्य निवडणूक आयोगाने दिलेली होती. त्यामध्ये आज सोडत पद्धतीनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांचं काढल्यानंतर आपल्याला जे नियमानुसार चार सदस्यांचा प्रभाग असेल तर दोन सदस्यांचे महिलांसाठी आरक्षित असणार आहेत आणि ज्या ठिकाणी पाच सदस्य आहेत त्या ठिकाणी तीन महिलांसाठी आरक्षित आहेत. अशा पद्धतीने आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग यामध्ये थेट नेमणूक करून आठ जागा दिलेल्या होत्या आणि तीन जागांची सोडत काढलेली आहे. अशा पद्धतीनं पूर्ण झाल्यानंतर आपण खुल्या प्रवर्गातील महिलांची जी आहे तर त्यांची थेट पद्धतीने एकवीस जागावरती नेमणूक केलेली आहे. ही सोडत आत्ता पूर्ण झालेली आहे आणि याचा आपला अहवाल जो आहे तो आपण राज्य निवडणूक आयोगाला सादर करणार आहोत. त्यांच्या मान्यतेअंती आपण सतरा तारखेला ही सर्व सोडतीचा निकाल जाहीर करणार आहोत. त्यावेळेस नागरिकांना हरकतीची यावरती जर हरकत असेल तर त्याची संधी आहे. नागरिकांच्या हरकतीनंतर आपण ही आरक्षण सोडत अंतिम करणार आहोत.
सर, ओबीसीची जागा कमी झाली, आक्षेप घेतला सर काही सदस्यांनी.
ओबीसीची जागा कमी केली असा आरोप आहे तुझा.
राज्य निवडणुकाचे जे मार्गदर्शन आहे, आदेश आहेत त्यामध्ये ओबीसीचं रिझर्वेशन काढत असताना जो सूत्र सांगितलेले आहे त्यामध्ये त्यामध्ये जर अपूर्णांक आला तर तो अपूर्णांक दुर्लक्षित करावा अशा पद्धतीची गाईडलाईन्स आहे. त्यामुळं यावर्षी बा एकवीस पॉईंट सत्त्याऐंशी असं प्रमाण आलेलं असताना आपल्याला वरील पॉईंट सेव सेवन एट सेवन हे दुर्लक्षित करून जागा एकवीस निश्चित कराव्या लागलेल्या आहेत. ही जी आहे प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या नियमावलीनुसार आणि आदेशानुसार झालेली आहे आणि ही जी आपण संख्या काढलेली आहे त्याला राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आपण राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
ओके.